धक्कादायक बातमी, पासष्ट वर्षाच्या वृद्धाचा तीन वर्षीय बालिकेवर अतिप्रसंग. दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशनमधील वरुड कुलट या गावामधील पासष्ट वर्षीय वृद्धाचा तीन वर्षाच्या बालिकेवर अतिप्रसंगाची घटना सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत घडली. घरासमोर खेळत असलेल्या तीन वर्षाच्या बालिकेला चॉकलेटचे आमिष दाखवून त्या बालिकेवर एका पासष्ट वर्षीय वृद्धाने अतिप्रसंग केल्याची घटना वरुड कुलट गावात घडली. या प्रकरणी येवदा पोलीस स्टेशन ठाणेदार विवेक देशमुख यांनी प्रकाश भगवान पुंडकर वय पासष्ट वर्ष यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अंगणात खेळत असताना मुलगी बराच वेळ दिसून न आल्याने आईने तिचा शोध घेतला असता गावातीलच प्रकाश पुंडकर यांच्यासोबत मुलगी गेल्याची माहिती मिळाली असता आईने त्याच्या घरी जाऊन पाहिले असता मुलीचे रक्ताने माखलेले कपडे दिसून आले. तसेच प्रकाश पुंडकरच्या अंगाला सुद्धा रक्त लागलेले दिसून आले. बालिकेने घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर मुलीला आईवडिलांनी येवदा पोलीस स्टेशन गाठले व घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर या प्रकरणात येवदा ठाणेदार विवेक देशमुख यांनी भारतीय न्याय संहिता कलम पासष्ट दोन पॉस्को ॲक्टनुसार प्रकाश पुंडकरवर गुन्हा दाखल केला. तपासामध्ये ठाणे ठाणेदार विवेक देशमुख, पंकज नळकांडे, अनिल भटकर, रोशन खिल्लारे, अजय युवनाते, मुकेश मालोकार, सुमेध गवई यांनी कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास येवदा पोलीस करत आहेत.